आम्ही या शौचालयाची गोष्ट करतोय. अनेक वर्ष हे जुनं असलेलं शौचालय आता हे जाण्याच्या बेतात आहे, अशी आम्हाला आमच्या गुप्त बातमीदारांकडून माहिती कळते. कारण त्याचं महानगरपालिकेला माहिती, त्या प्रशासनाला माहिती आणि ज्यांना शौचालयाची अडचण झाली आहे त्या कारस्थान करणाऱ्या लोकांना माहिती. या ठिकाणी शौचालय होतं, त्याच्या बाजूला पुढे काही अंतरावरती या ठिकाणी बसस्टॉप होता. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आता ही बेस्टचं ऑफिस, BSTचं ऑफिस आणि पुढची कॅन्टीन ही देखील हलवण्यात येणार आहे, ही देखील काढण्यात येणार आहे. सरळ सरळ दिसतंय रहेजा विकासकांकडून महानगरपालिकेवरती कुठला तरी दबाव आणला जातोय, अन्यथा कुठला तरी काही गौडबंगाल आहे असं म्हणायला पण हरकत नाही. त्यावेळेला इथे डॉन मिल होती आणि या ठिकाणी एक शौचालय होतं, पण हे शौचालय त्यावेळेला हटवण्यात आलं. त्यावेळेला स्थानिकांनी अनेकदा याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलेले, परंतु त्याचं काही नाही झालं. शौचालय जे गायब करायचं ते करण्यात आलं. या ठिकाणी पूर्वी शौचालय होतं आणि आता या ठिकाणी बिर्ला नियारा ही इमारत आहे. इथे सेंचुरियन, बिर्ला सेंचुरियन असे काय ह्या टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत. मोठी मोठी डेव्हलपमेंट होते. या ठिकाणचं देखील शौचालय हलवण्यात आलं.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी. Friends villa, lifeline services, Smith gallery, Sakshi events.
Mahendrakar brothers.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोअरपरळ वरळी विभागातून नागरी सुविधा असलेली शौचालय गायब होण्याची प्रकरणं यापूर्वी घडलेली आहेत आणि आता देखील यापुढे घडणार आहेत असं आम्ही आपणास निदर्शनास आणून देतो. आपण आता सध्या लोअरपरळ बाबाजी जामसांडेकर मार्ग या ठिकाणी आहोत. हा रस्ता सरळ सनमिल लेन या दिशेला जातो आणि हा सरळ सेनापती बापट मार्ग या ठिकाणी जातो. आम्ही या शौचालयाची गोष्ट करतोय. अनेक वर्ष हे जुनं असलेलं शौचालय आता हे जाण्याच्या बेतात आहे अशी आम्हाला आमच्या गुप्त बातमीदारांकडून माहिती कळते. कारण त्याचं महानगरपालिकेला माहिती, त्या प्रशासनाला माहिती आणि ज्यांना शौचालयाची अडचण झाली आहे त्या कारस्थान करणाऱ्या लोकांना माहिती. त्या विभागातील यापूर्वी डॉन मिल इकडचं शौचालय गायब झालेलं, वरळी दूरदर्शन केंद्र, BST डेपोच्या जवळचं शौचालय गायब झालेलं, त्याच्या पुढचं पॅरागॉन इकडचं देखील शौचालय गायब झालेलं. आपण त्या घटनास्थळी किंवा त्या लोकेशनवरती जाणार आहोत आणि त्या ठिकाणी पण पाहणी करणार आहोत की कशा पद्धतीने गेलेलं आहे. यापूर्वी डॉन मिल लोअरपरळ इकडचं शौचालय गायब झालेलं. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या विभागामध्ये लोकसंख्या वाढलेली आहे, त्याशिवाय अनेक बाहेरून मंडळी इथे नोकरी व्यवसायासाठी येत असतात.
हा विभाग गर्दीने गजबजलेला आहे. या ठिकाणी लोकांना मुतारीसारख्या सुविधा या हव्या आहेत आणि त्याची कुठेतरी पायमल्ली केली जाते किंवा त्या काढल्या जात आहेत. याचं कारण, याचा जाब आता नागरिकांनी, जनतेनेच प्रशासनाला विचारलं पाहिजे. नमस्कार, आपण आता गणपतराव कदम मार्ग उर्मी इस्टेटच्या समोर या ठिकाणी यापूर्वी इथे डॉन मिल, या ठिकाणी डॉन मिल होती जुनी. ज्या वेळेला गिरणगाव हे अस्तित्वात होतं, गिरण्या चालत होत्या, त्यावेळेला इथे डॉन मिल होती आणि या ठिकाणी एक शौचालय होतं, लांबलचक शौचालय होतं. पण हे शौचालय त्यावेळेला हटवण्यात आलं. त्यावेळेला स्थानिकांनी अनेकदा याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलेले की शौचालय का काढण्यात आलं, नागरी सुविधांचा बोजवारा उडवला जातोय, अशा अनेक स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी याच्यावरती तक्रारी देखील केलेल्या, परंतु त्याचं काही नाही झालं. शौचालय जे गायब करायचं ते करण्यात आलं. हा रेफरन्स आम्ही मुद्दामून देतोय. अशाच पद्धतीने lower parel बाबाजी जामसंडेकर मार्ग इथलं शौचालय निघून जाणार आहे. हे एक लोकेशन आहे. त्याच्यानंतर वरईमधील दोन लोकेशन आपण अजून पाहणार आहोत की तिकडचे शौचालय पण गायब झाली, तिकडे पण स्थानिक कार्यकर्त्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी त्याच्यावरती आक्षेप नोंदवला, ऑब्जेक्शन करण्यात आलं, काही त्याचा उपयोग झाला नाही. शेवटी प्रकरण थंड झालं, दाबण्यात आलं. लोअर परळचं बाबाजी जामसंडेकर मार्गावरचं शौचालय देखील अशाच पद्धतीने गायब होणार आहे. नागरी सुविधांचा अक्षरशः बोजवारा उडवला जातोय, लोकांची गैरसोय होणार आहे. लोकांना युरिनला जायचं असेल, लघुशंका आली तर त्यावेळेला या एवढ्या मोठ्या लोकसंख्येसाठी इथे शौचालय हवी, इथे फिरतं शौचालय पण नाही आहे, याचं पर्यायी शौचालय द्या असं अनेकांनी मागणी केलेली, परंतु ते काही देण्यात आलं नाही. स्थानिक नगरसेवक त्यावेळेचे ते देखील गप्प राहिलेले, ह्याचं कारण काही कळलं नाही. आपण आता पुढच्या लोकेशनकडे जातोय. आपण आता वरळीमध्ये उभे आहोत. इथे या ठिकाणी समोर पाहू शकता पॅरागॉन सेंटर आहे आणि पॅरागॉन सेंटर ही इकडची जुनी इमारत आहे. तसाच हा रस्ता या साईडला आपण बघू शकतो, हा वरळी दूरदर्शन केंद्राकडे गेला आणि एक साईड ही बाजू गेली जुनं दीपक सिनेमा या ठिकाणी गेला. आता या ठिकाणी पूर्वी रहिवाशांची रहदारी होती, किंबहुना आजही भरपूर रहिवाशांची रहदारी आहे. बरेच लोक इकडून प्रवास करत असतात, ये जा करत असतात. या ठिकाणी पूर्वी शौचालय होतं आणि आता या ठिकाणी बिर्ला नियारा ही इमारत आहे. इथे सेंचुरियन, बिर्ला सेंचुरियन असे काय ह्या टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत. मोठी मोठी डेव्हलपमेंट होते. या ठिकाणचं देखील शौचालय हलवण्यात आलं. यासाठी इकडच्या स्थानिकांनी आंदोलनं केलेली, शौचालय तोडू नये म्हणून त्यासाठी जोरदार विरोध आणि निदर्शनं देखील केलेली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. महानगरपालिकेने त्यावेळच्या अधिकाऱ्यांनी जुजबी आव्हान दिलं, आम्ही हे शौचालय शिफ्ट करणार आहोत आणि दुसरीकडे आजूबाजूला वळवणार आहोत, पण प्रत्यक्षात तसं काही झालेलं नाही अशी माहिती आमच्याकडे आहे.
आपण आता इथूनच पुढे काही अंतरावरती कुर्णे चौक या ठिकाणी जाणार आहोत. त्या ठिकाणचं देखील शौचालय असंच हलवण्यात आलं आहे. ज्या वेळेला या विभागात मोठ्या मोठ्या विकासकांच्या डेव्हलपमेंट्स होतात त्या त्या वेळेला या नागरी सुविधांचा बोजवारा उडवला जातो, शौचालय राजरोसपणे घालवली जातात, बसस्टॉप शिफ्ट करण्यात येतात. त्यामुळे नागरिक या बाबतीत बऱ्याचदा संतप्त झालेले देखील आपण पाहिलेले आहेत, पाहणार आहोत. अशीच आता कुर्णे चौकातली दुसऱ्या शौचालयाचा स्पॉट आपण घेऊन जाणार आहोत आणि आपण त्या ठिकाणी पाहणारच आहोत. आपण आता कुर्णे चौक, वरई कुर्णे चौक या ठिकाणी उभे आहोत. GM Bhosale मार्ग या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता इथे समोरच महिंद्रा टॉवर आहे आणि या ठिकाणी महालक्ष्मी SRA या देखील इमारती आहेत समोरच. बाजूला BSTचा डेपो म्हणायला हरकत नाही, BST वाहतूक विभागाचं एक छोटं कार्यालय आहे इकडे. या ठिकाणी देखील एक शौचालय होतं आणि या रहेजा टॉवरसाठी हे शौचालय काढण्यात आलं असा त्यावेळेला स्थानिकांनी आरोप केला होता. हे शौचालय गायब होण्याची प्रकरणं अजून वरईमध्ये कुठे कुठे पाहायला मिळणार आहेत, लोअरपरळमध्ये कुठे कुठे पाहायला मिळणार आहेत हे आपण दाखवतच राहू. नेमकं काय आहे, महानगरपालिका विकासकांसमोर नतमस्तक होते का, विकासकांच्या आज्ञेने महानगरपालिकेची कार्यालयं चालतात का, असा आरोप सामाजिक कार्यकर्ते, नागरिक वारंवार करतात. त्यात तथ्य आहे असं म्हणायला देखील काही हरकत नाही. या ठिकाणी शौचालय होतं, याच्या बाजूला पुढे काही अंतरावरती या ठिकाणी बसस्टॉप होता, पोस्ट ऑफिस होतं. पोस्ट ऑफिसचं शिफ्टिंग तात्पुरत्या स्वरूपात त्यांना आतमध्ये देण्यात आलं. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आता ही बेस्टचं ऑफिस, BSTचं ऑफिस आणि पुढची कॅन्टीन ही देखील हलवण्यात येणार आहे, ही देखील काढण्यात येणार आहे. सरळ सरळ दिसतंय रहेजा विकासकांकडून महानगरपालिकेवरती कुठला तरी दबाव आणला जातोय, अन्यथा कुठला तरी काही गौडबंगाल आहे असं म्हणायला पण हरकत नाही. कारण की राजरोसपणे ह्या नागरी सुविधांचा या ठिकाणाहून नागरी सुविधा हटवल्या गेल्या आहेत, नागरी सुविधा काढण्यात आलेल्या आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.